आरमोरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे रामदास मेश्राम विजयी झाले असून त्यांना 98,509 इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार कृष्णा गजबे यांना 92,299 इतकी मते मिळाली आहे. 3438 मते घेत बहुजन समाज पार्टीचे अनिल केरमी तिसऱ्या क्रमांकावर होते. गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मिलिंद नरोटे विजयी झाले असून त्यांना 1,16,540 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार मनोहर पोरेती यांना 1,01,035 इतकी मते मिळाली आहे. 3362 मते घेत जयश्री वेलदा तिसऱ्या क्रमांकावर होत्या. अहेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे धर्मराव आत्राम विजयी झाले असून त्यांना 54,206 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राजे अमरीशराव आत्राम यांना 37,392 इतकी मते मिळाली आहे. 35,765 मते घेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या भाग्यश्री आत्राम तिसऱ्या क्रमांकावर होत्या.